2002ला ही डेअरी बंद पडल्यानंतर तत्कालीन आमदार जे होते त्यांच्या प्रयत्नातनं काही डेअरीला एक 4-5 कोटी रुपये मिळाले आणि त्यातनं दुरुस्ती करून पुन्हा हा प्रकल्प सुरू करायचा प्रयत्न केला, पण तो फार काळ चालला नाही आणि लगेच बंद पडला. आज जवळपास 20 वर्षापासून बंदच आहे म्हणायला हरकत नाही ही डेअरी. आणि आता ती दुरुस्त करण्याच्या पलीकडे गेली आणि म्हणून शासनाने त्याच्यातनं अंग काढून घेतलं. इथले पदं वगैरे भरपूर होती, ती सगळे पदाची माणसं होती ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागात ट्रान्सफर केली सरप्लस म्हणून. त्याचं उदाहरण म्हणजे आमच्याच पशुवैद्यक महाविद्यालयामध्ये 10-12 लोकांना देऊन टाकले म्हणायचे, नवे पदं हे करण्याऐवजी ती देऊन टाकली. आता आपल्या इथं ही जमीन आहे, आपल्या इथं ही जागा आहे. आज त्या बिल्डिंगचंही काम काही राहिलं नाही. आपल्या इथं आता त्या जी काही मशिनरी आहे ती आउटडेटेड झालेली आहे. याच्यासाठी आमचे पाटील सर आणि एक बरीचशी टीम आहे जिच्यावर त्यांनी गेली 2 वर्ष झालं प्रयत्न करतायत किंवा त्याचं एक पुनर्जीवन झालं पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा त्याच्या बाबतीतचा दृष्टिकोन असा आहे की आपण ह्याच्यात पैसे गुंतवायचे नाहीत, शासन स्वतः उतरणार नाही, कारण आता हा शासनाच्यानी चालवणं होत नाही, अशी म्हणजे त्यांनी धारणा करून घेतलेली आहे. दुसरा होता की शासन चालवणार नाही, शासनाची जमीन आहे, तर आपण या ठिकाणी हा प्रकल्प व्हावा यासाठी मग अप्रोच कुणाकडे व्हायचं तर NDDBकडे झालं. मदर डेअरीकडे एक दृष्टिकोन होता आमचा आणि नागपूरला मदर डेअरीचं Vidarbha Marathwada dairy development project आहे आणि मदर डेअरी मराठवाडा आणि विदर्भासाठी आली किंवा या विदर्भ आणि मराठवाड्याच्या सारख्या मागास भागामध्ये दूध व्यवसायाला चालना मिळाली पाहिजे. आणि दूध व्यवसायाला कसं आहे, चालना मिळायची असेल तर दूध व्यवसायाला मार्केट असलं पाहिजे, कारण विपणनाची जी व्यवस्था आहे, मार्केट आणि व्हॅल्यू चेन, ती व्यवस्था स्थापन झाली पाहिजे. आणि याच्यासाठी 2016-17ला हा Vidarbha Marathwada dairy development project आपल्याकडं आला, ज्याच्यामध्ये की 50% शेअर महाराष्ट्र शासनाचा आहे, 50% केंद्र शासनाचा आहे. त्याचा पहिला टप्पा पूर्ण होऊन आता जवळपास 1.5-2 वर्ष पूर्ण झाले. मग दुसऱ्या टप्प्यासाठी पुन्हा जवळपास 600 कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट केला. हे करत असताना मराठवाडा आणि विदर्भातले आपल्याकडले जवळपास यापूर्वी जे होते ते 4 मराठवाड्यातले आणि विदर्भातले 6 जिल्हे, नंतर 7वा जिल्हा झाला, असे टोटल 11 जिल्हेच्या प्रकल्पात आणले. आणि याच्याने बदल झाला. सुरुवातीला दूध कलेक्शन कमी होतं, ते आज मदर डेअरीचं जवळपास 6 लाख लिटरपर्यंत दूध कलेक्शन होतं. फायदा झालाच. याचा फायदा मुख्य काय झाला की नुसतंच हे दूध कलेक्शन नाही, तर मदर डेअरी आल्यामुळं आणि ह्या प्रकल्पामुळं लोकांच्या दूध व्यवसायाला चालना मिळाली. दुसऱ्या डेअरी आल्या, म्हणजे आंध्रातली हेरिटेज डेअरी असेल, अमूल असेल, अशा वेगवेगळ्या डेअरी या भागात आल्या आणि त्यांचं दूध कलेक्शन पण वाढलं. कदाचित मदर डेअरीला जे दूध मिळते ना त्याच्यापेक्षा जास्त दूध इतर घेऊन जातं. पण एक झालं की मदर डेअरीमुळं दुधाला एक शाश्वत भाव मिळाला.
आणि एक स्पर्धा निर्माण झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं शोषण कमी झालं आणि इतरही डेअरीला त्या तुलनेत भाव द्यावा लागला, हा मोठा फायदा झाला. आता हा प्रकल्प आपल्या टोटल मराठवाडा आणि विदर्भातल्या 19 जिल्ह्यात राबवला जाणार आहे. सेकंड फेज आता सप्टेंबरपासून मध्ये
19 सप्टेंबर.
सुरू होते म्हणून. तर ह्या प्रकल्पांतर्गत या 19 जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे. याच्यात काही दुधाची जनावरांचं वाटप असेल, त्यांना फीड असेल, त्यांना खनिज मिश्रण असतील, या प्रचार प्रसार यंत्रणा असतील, अशा गोष्टी राबवल्या जाणार आहेत. यातला मी पहिला मुद्दा सांगतो की नागपूरची डेअरी बंद पडली होती. ती डेअरी काय झालं की नागपूरला राजधानी झाली, म्हणजे आमच्या विदर्भ मराठवाडा डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्टची, आणि गडकरी साहेबांचा स्वतःचा इंटरेस्ट आणि फॉलोइंग, त्याच्यामुळे तिथल्या बंद पडलेल्या प्रकल्पाला त्यांनी हातात घेतलं. आज 5 लाख लिटर तिथलं दूध कलेक्शनसाठी ती डेअरी निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर 6 आणि 10 लाख लिटरपर्यंत कलेक्शनचं मर्यादा असलेलं बुटीबोरीला तिथं जमीन घेण्यात आली 20-21 एकर आणि तिथे एक प्रकल्प उभा केला मदर डेअरीच्या मार्फत. याला विदर्भ मराठवाडा डेअरी डेव्हलपमेंटमधला पैसा नाही, परंतु याला मदर डेअरीनी स्वतः हातात आणि हा प्रकल्पही पुढे चालला. सर यायची आमचं मांडणी होती तिथे, मी नागपूरलाच होतो डायरेक्टर म्हणून विद्यापीठामध्ये 4 वर्ष. माझाही संबंध या मराठवाडा डेअरी प्रोजेक्टमध्ये आम्ही हातभार लावायचं, गडकरी साहेबाची इच्छा, डेअरीची इच्छा, त्याच्यामुळे तांत्रिक मार्गदर्शन, डॉक्टरांचं ट्रेनिंग, शेतकऱ्यांसाठी कॅम्प, या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि होतो. तर आम्ही म्हणलं की बाबा जसं तुम्ही नागपूरला एक दूध संकलन यंत्र डेअरी झाली, तसं मराठवाड्यासाठी उदगीरला ऑलरेडी सगळं तयार आहे. तर तिथं जर हा प्रोजेक्ट केला तर मराठवाड्याचं दूध ट्रान्सपोर्ट करायला नागपूरपर्यंत यायला वेळ लागेल. त्याच्यापेक्षा आपल्या प्रोजेक्टचाही फायदा आहे की तिथलं दूध, मराठवाड्याचं दूध उदगीरला येईल, तिथंच प्रोसेसिंग करूया, दुधाचं कलेक्शनही होईल आणि दुधाचं प्रोसेसिंग होऊन मिल्क प्रॉडक्ट बनायचे तिथल्या तिथं व्हावे. फारच जास्त झालं तर घ्या, पण विदर्भाचं दूध विदर्भात, मराठवाड्याचं मराठवाड्यात, असं जर झालं तर डिसेंट्रलाइज होईल, उदगीरचाही जे बंद पडलेला भाग आहे तो चालू होईल आणि तिथेही प्रोत्साहन मिळेल. अशा स्वरूपाची मांडणी आमच्या ह्या टीमनी केली. माझ्या परीनं मी प्रशासकीय पदावर असल्यामुळे मला जे मांडायचे मांडलं, मार्गदर्शन केलं किंवा दिशा देण्याचा प्रयत्न केला त्यांना.
मार्गदर्शन केलं.
कसं आहे की NDDB ही गव्हर्नमेंट अंडरटेकिंग, गव्हर्नमेंटशी संबंधित आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचा विश्वास NDDBवर आहे. का किंवा शेवटी ही गव्हर्नमेंटची यंत्रणा आहे, पण ती चालते कॉर्पोरेट स्टाईलच बरं. त्याचा फायदा जो आहे, मी म्हणलं गव्हर्नमेंटने करतो म्हणलं तरी देण्यात अर्थ नाही आहे, कारण शासन स्वतः ह्या गोष्टी करण्यासाठी सक्षम नाही आहे.
प्रोफेशनल.
कॉर्पोरेट स्टाईलने गेलं पाहिजे आणि NDDB हे पूर्णतः कॉर्पोरेट स्टाईलने काम करते. त्याची मदर डेअरी ही सबसिडरी आहे आणि मग त्यांच्यामार्फत जर झालं तर हे व्हायबल युनिट्स होतील, कारण कुठलंही युनिट हे सस्टेन झालं पाहिजे, नाहीतर काही उपयोग नाही. मोठा प्रोजेक्ट झाला याचा आनंद काही दिवस आणि पुन्हा बंद पडला. तर सस्टेनेबल जर हे व्हायचं असेल तर मदर डेअरी करू शकते.
तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे द्यावा असं मांडणी आमच्या सर्वांकडनं झालेली आहे. आता अडचण झाली की इलेक्शनच्या अगोदर यांच्या सगळ्याच्या प्रयत्नातनं केंद्रीय मंत्री पशुसंवर्धन मंत्री आले, त्यांनी आले, पण आमचं महाराष्ट्रातलं कोणीच आलं नाही. मंत्री एकही आला नाही, कोणी नव्हते त्या कार्यक्रमाला. म्हणजे तो एकतर्फी कार्यक्रम झाला. केंद्राचा प्रतिनिधी आला, केंद्राचे मंत्री आले, कोणीतरी इथं म्हणणार पाहिजे की आम्ही जमीन जागा द्यायला तयार आहे, पत्र गेलं, पण आम्ही पण काही शेअर उचलू असं म्हणायला पाहिजे ना. आमच्या घरी आलं तर आम्ही करू, तुम्ही करा, उलट आपली मागणी मांडण्यासाठी त्यावेळेला राहायला पाहिजे होतं. दुर्दैवाने त्यावेळेला म्हणजे काय झालं मला माहिती नाही, मी त्या राजकारणात जायचं नाही, पण ते काय झालं असेल ते असो, परंतु आमचे कोणी इथं व्यक्ती राहिले नाही आणि ते एकतर्फी आले आणि इलेक्शनला तत्कालीन खासदाराच्या प्रयत्नानं, म्हणजे हे त्यांच्या मागं होते आणि त्यांच्या प्रयत्नानं ते आले, पण आल्याचा फायदा आपल्याला पूर्वी घेता आला नाही.
हम्म.
आता माझं म्हणणं आहे ते शासन आहे, खाली वर दोन्ही शासन ते आहे. ह्या प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी आता ऐकलं की मधल्या काळामध्ये पालकमंत्री च्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आले, फडणवीस साहेब, त्यावेळेला मांडणी चांगली झाली, आमचा हा प्रकल्प आहे आणि याला मदत करावी आणि पुढे न्यावं. आता फडणवीस साहेबांच्या मनात पण हा बसलेला आहे. पण याला माझं आजही म्हणणं आहे की हा प्रोजेक्ट पुढे न्यायचा झाला तर केंद्राचं इंटरव्हेन्शन महत्त्वाचंच आहे.
हम्म.
म्हणजे जागा आम्ही देऊ महाराष्ट्र शासनाची आहे, हे म्हणतील काही हातभार लावू, परंतु हा प्रोजेक्ट चांगला करण्यासाठी मदर डेअरीला NDDBकडनं केंद्राकडनं सपोर्टची गरज आहे. त्यांना कुठं आधार लागला तर महाराष्ट्र शासनाने म्हणलं पाहिजे आम्ही कॉन्ट्रीब्यूट करू. महाराष्ट्र शासनाची सध्याची आर्थिक स्थिती बघता फार मोठ्या प्रमाणावर पहिलं हे सहज काम होतं, 50-100 कोटी घेणं. ज्यावेळेला ते म्हणत होते की ही मदर डेअरी चालू व्हायला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण 1 लाख लिटरचं जे कलेक्शन आहे ना ते चालू करायला जे लागेल ते आपण कमी पैशामध्ये करू.
ते 100 कोटीचा प्रोजेक्ट दिलाय त्यांनी.
100 कोटीचं होतं, त्याच्यात अर्धे 50 कोटी महाराष्ट्र शासन देईल, 50 कोटी NDDB देईल, तर असं काहीतरी करता येईल.
बसायला लागेल
पण आजही माझं म्हणणं आहे की जे करायचे ते सुरुवात जरी झाली तर एक्सपान्शनला स्कोप ठेवून करता येऊ शकतं. महाराष्ट्र शासनानं पण काही ना काही कॉन्ट्रीब्यूट करावं लागतं. आम्ही आमची जागा देणार आहे, तुम्हाला पूर्ण देऊ जागा, काही भाग जरी असला तरी हे दोघांच्या मिळून हा प्रोजेक्ट व्हावा लागतो. याला पत्रकारितेच्या क्षेत्रातनं तुम्ही आता केंद्रात आहे तर कसं पुढे
थोडंसं जरी पुश मिळालं तर लल्लन सिंगच्या डिपार्टमेंटमध्ये महाले, संदीप महाले PS म्हणून आहेत लल्लन सिंगचे, त्यांचा नंबरही देतो मी, भेटून आलोय आम्ही त्यांना, ते पॉझिटिव्ह आहेत.
महात्रे म्हटले ना तुम्ही? महाले.
आता प्रश्न मुख्यमंत्री साहेबाकडं प्रस्ताव आहे आपला, इथं डिक्लेअर केले त्यांनी महाराष्ट्र शासनाने लातूरच्या दौऱ्यावर NDDBला देणार आपण, मदर डेअरीला देणार म्हणून डिक्लेअर केलं केंद्र.
हो हो
हम्म.
पण आता इथली प्रोसिजर चालू आहे. उद्या 23ला आम्हाला बोलवलंय कमिटीला, आम्ही चाललो आहे 23ला मुंबईला.
मुंबईला. अच्छा.
इथल्या पद्धतीने एकदा प्रस्ताव जर दिल्लीला गेला तर तिथं महाले साहेबाकडे त्याला आपण जाऊ.
ओके.
गडकरी साहेबांची मदत आहे, अमोल पाटील आपले गोमटकर त्यांनी सुरुवात करून दिलेली आहे. तुमची मदत आवश्यक आहे. आम्ही पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यात इथं महाराष्ट्र शासनाचं बहुतेक आता सर म्हणतात त्याप्रमाणे लागेल मार्गाला,
दिल्ली.
नाही नाही, मार्गाला म्हणजे ते
कारण त्यांनी घोषणा दिली आहे.
अच्छा.
सीएमनी
घोषणा केली.
हा, मग घोषणा केली म्हणल्यावर होणार.
लातूरमध्ये येऊन घोषणा केली. हां, सीएम ऑफिसच्या यांच्यावर ग्रुपवर आलेला आहे त्यांचं, आम्ही ते करणार आहे म्हणून
हो.
चालेल.
झालंय. ते झालं की आता त्यांना
प्रशासकीय पातळीवर त्याला पूर्ण सपोर्ट. आता आमचं पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय खातंही एक झालेलं आहे. सचिव असतील, हे असतील, त्या पातळीवरती हे आहे. आता कसं आहे, शेवटी पैशाचा प्रश्न आहे.
हां 30 कोटी रुपये जरी महाराष्ट्र शासनानं लावलं समजा महाले साहेबांच्या बोलण्यावर,
सध्याच्या ह्याच्यात 70-30 70.
हां.
पण 50% लावायला पाहिजे, म्हणजे सरळ सरळ
हा
राज्याला, राज्याला.
होत आहे.
हो हो,
हां, प्रोजेक्ट केला त्यांनी 100 कोटीचा, आता थोडंसं 2 वर्षापूर्वीच आहे प्रोजेक्ट, 125 होईल, तिचा 50%, 60-65 कोटी रुपये जर महाराष्ट्र शासनानं लावले तर उदगीरचा प्रश्न मिटला. उदगीरचा प्रश्न मिटण्यापेक्षाही हा भाग मराठवाड्याचा
मराठवाड्याच आहे.
बरोबर.
आत्महत्या व्हायला लागली म्हणून डॉक्टर मनमोहन सिंगनी हे डिपार्टमेंट केलं, पण त्याला पुढे घेऊन गेले.
बरोबर.
14 पासून 16 2 वर्षानंतर सुरू झालं. तर हा भाग हे गडकरी साहेबांनी पहिल्यांदा उचलला. आपलंही करतो म्हणून सांगितले नाही, पण आमच्याकडून राजकीय जे पाठबळ लागतंय मराठवाड्यातलं,
हम्म.
ते तिथं जसं त्यांनी पर्सनल मिटिंग घ्यायचे, पर्सनल बोलवायचे, सारखा पाठपुरावा असायचा, त्याच्यातनं आज ह्या दोन गोष्टी दोन्ही चांगल्या घडल्या. तसं इथं मराठवाड्यासाठी एक चांगलं
हे डेअरी आमची आहे असं मराठवाड्यातल्या कुण्याच माणसाला वाटत नाही. आमचं तुळजापूरचं दूध, पश्चिम महाराष्ट्राच्या बॉर्डरचं दूध 500 किलोमीटरवर नागपूरला चाललंय.
नागपूरला चाललं.
तिथलं कलेक्शन पाहिलं मी सर, नागपूरचं म्हणजे विदर्भातलं मराठवाड्यापेक्षा अर्धच आहे
नाही, कमी आहे, कमी आहे. आपलं जास्त,
दुधाचं कलेक्शन
सर.
आपलं
विदर्भातलं कमीच
सर
आपलं बीड
असणार कारण.
आता प्रोजेक्ट दिला नाही
आणि धाराशिव, बीड धाराशिव मधलं आपलं जास्त आहे. धाराशिव मेन आहे आपला, लातूर सुद्धा बऱ्यापैकी आहे त्या मानाने, पण एवढं लांबवर ते दूध चाललेलं आहे.
धाराशिव. मग आमचं इथं प्लांट असून आम्हाला जर त्याचा फायदा नाही, आता आमचा दुसरा एक सर
तर आपलं तेही डेव्हलप व्हावा, कारण कसं आहे, दोन्ही मागास भाग आहेत आणि या दोन्ही भागामध्ये आत्महत्या आहेत. त्या दोन्ही भागामध्ये आत्महत्या दूर करायची असेल तर दूध व्यवसाय महत्त्वाचा आहे.
दोन्ही करणार.
दोन्ही ठिकाणी याचं झालं पाहिजे. याच्यासाठी डिसेंट्रलाइज होईल तुमचा मुद्दा फार महत्वाचा आहे.
बरोबर.
आणि हा
दुसरा एक भाग सर तुम्हाला माहितीच आहे, चंद्रबाबू नायडूंची मुलींचं इथं एक प्रोजेक्ट चालू आहे. इथं उदगीरला जमीन घेतली त्यांनी, त्यांनी इथून दूध घेऊन चाललंय.
अरे
आमच्या शेतकऱ्याला ते दाखवायला लागले ड्रोन, कमीत कमी व्याजामध्ये किंवा उसने पैसे आम्ही देतो, दूध आम्हाला द्या.
दूध आम्हाला
पण हे फक्त दूध घेऊन जाण्यापर्यंत आहे, ते प्रायव्हेट आहे गोष्टी.
हो.
आमचं म्हणणं की हे मदर डेअरीकडे जायला पाहिजे आणि त्याची जोड सरांच्या म्हणण्याप्रमाणे ह्या डिपार्टमेंटची जी योजना आहे महाराष्ट्र शासनाच्या केंद्राच्या, त्या सगळ्या जनावरांना देण्याचा हां,
त्यांना एकत्रित येतील ह्या. कसं आहे, आता विदर्भ मराठवाडा डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणावर गायींचं वाटप आणि सपोर्ट दिला आहे. तो कसा होईल की मदर डेअरीच्या पोरालाच आहे, मग दुसऱ्याला नाही आहे.
दुसऱ्याला नाही.
मग इथं मदर डेअरी जर झाली, स्ट्रॉंग झाली आणि आपलं युनिट जर झालं तर लोकांना तो पण सपोर्ट होतो. आज बाकी डेअरी कशा झाल्या, मदर डेअरी आल्यामुळे सगळे आल्या बरं. मी तुम्हाला सांगतो, स्पर्धा कशी लागली किंवा ते येऊ लागले, हे पण आले आणि दुधाला शेतकऱ्याच्या खरा अर्थानं भाव मिळाला, स्पर्धा निर्माण झाली.
ते
शेतकऱ्याचा फायदा हो.
आणि मदर डेअरी स्पर्धा नसली तरी मदर डेअरी चांगलाच भाव देते, कारण त्यांचे जे स्टँडर्ड ठरलेले आहेत, गव्हर्नमेंट अंडरटेक आहे, त्याच्यामुळे त्यांचे भाव वाढत
नाही नाही सर, फक्त डेअरीमध्येच नाही ना, मदर डेअरी फ्रुट्समध्ये यायला लागले.
फ्रुट्समध्ये आहे.
साहेब, आपला शेतकऱ्याची आत्महत्या व्हायचं कारण माझ्या दृष्टीने आमचा माल तयार झालेला माल प्रोसेस होतो,
प्रोसेस होत नाही, त्याला मालाला भाव मिळत नाही.
भाव नाही. प्रोसेसिंग जेवढे येतील, आता साखर कारखाने आमच्या इथं भरपूर झाले, प्रोसेस झाले म्हणून ऊसाला भाव आहे. प्रोसेस जर नसते कारखान्यात आत्महत्या तर आम्ही ऊस लावणार नाही.
ऊस पिकवलाच नसता ना कारखाना.
ऊस वाढला नसता.
सोयाबीनचाही प्रॉब्लेम तोच आहे. सोयाबीनचे प्रोडक्ट जर तेवढे होतील तेवढे आम्ही पुढे जाऊ, पण ते आता तेवढं शक्य नाही. आज आम्ही दुधाचा प्रश्न हातात घेतला, हा प्रश्न जर सुटला.
आज लातूरची सर, लातूरची इकॉनॉमी बदलली आपल्या 5-6 सहकारी साखर कारखान्यामुळं. आज लातूर मराठवाड्यामध्ये म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं सर्वात चांगलं काम आहे. म्हणजे ह्याच्यामुळं इकॉनॉमी शेतकऱ्याची निश्चित इम्प्रूव्ह झाली. दुधाच्या बाबतीत आपण मागे आहोत, दुधाचा सपोर्ट मिळाला तर.
दुधामध्ये कोल्हापूर आणि नगर.
हो.
साहेब, 1 रुपया लिटरला जर सबसिडी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने दुधाला दिली तर त्याचे 70% पैसे तिकडेच जातात.
तिकडेच कारण तिकडे उत्पादनच आहे तिकडे.
बजेटमधला हा जो पैसा आहे ना आमचा पैसा 2-3 जिल्ह्यामध्ये जातो, पुणे, कोल्हापूर, नगर, बरोबर आहे सर?
हो. पश्चिम महाराष्ट्र.
मग आमच्याकडे काय? आमच्या दूध उत्पादकच नाही, आमचं दूधच उत्पादक नाही. आमच्या आमदार खासदारांना सांगायला गेलो आम्ही, काल परवा एक मंत्री आहेत त्यांना बोलायला गेलो, नाही म्हणजे शेतकरी सारखाच रडतो. साहेब, तुमच्याकडे शेती आहे की म्हटलं? मुंबईमध्ये बसलो डायरेक्ट.